तासगाव येथील आबासाहेब गरवारे औद्योगिक प्रशिक्षण संस्था आणि अखिल भारतीय विद्यार्थी परिषद तासगाव तालुका यांच्या संयुक्त विद्यमाने संविधान दिन साजरा करण्यात आला. संस्थेचे प्रशिक्षक SI Mujawar यांनी स्वागत व प्रास्ताविक केले. प्रभारी प्राचार्य माननीय मुल्ला यांनी पुष्पगुच्छ व पुस्तक भेट देऊन मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. अखिल भारतीय विपचे तासगाव तालुका संयोजक अजिंक्य मोटे यांनी कार्यक्रमाची पार्श्वभूमी समजावून सांगितली. TV Patil यांनी संविधानामधील उद्देशिका सर्वांना म्हणायला सांगितली आणि संविधानाप्रमाणे वागण्याची शपथ दिली. कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते आणि स्वावलंबी भारत अभियानाचे जिल्हा समन्वयक मिलिंद सुतार यांनी संविधान निर्मितीचा इतिहास आणि उद्देश सांगितला. त्यातील सर्व भाग, अनुच्छेद वगैरे गोष्टी तपशीलवार सांगितल्या. ते पुढे म्हणाले की भारताचं संविधान हे सामान्य नागरिकासाठी लिहिलं गेलं आहे, कारण तोच या देशाचा खरा मालक आहे. संविधान ही सामान्य माणसाची आचारसंहिता आहे. संविधानानं जसं आपल्याला हक्क दिले तशीच आपली काही कर्तव्य सुद्धा दिली आहेत. तसेच त्यांनी स्वावलंबी भारत अभियानाची माहिती सुद्धा सांगितली. संस्थेचे प्रशिक्षक AR Shedge यांनी कार्यक्रम सफल होण्यासाठी ज्यांनी प्रयत्न केले त्या सर्वांचे आभार मानले. या कार्यक्रमास अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे सांगली जिल्हा संयोजक सिद्धार्थ जाधव, संस्थेतील सर्व प्राध्यापक आणि प्रशिक्षणार्थी उपस्थित होते.
आपल्याला नुसती आपल्या हक्काची जाणीव असते, कर्तव्याची जाणीव नसते. तुम्ही रोज या तुमच्या प्रशिक्षण संस्थेमध्ये ज्ञानार्जन करण्यासाठी येत असता, पण एकाही विद्यार्थ्याला असं वाटत नाही की हा आपण येतोय त्या गेटपासून आपल्या रूमपर्यंतचा रस्ता स्वच्छ असावा, ह्याची स्वच्छता कोण करते का, इथं झाडं जी लावले त्याला कोण पाणी घालतंय का, हा परिसर आपला आहे, आपल्या घरात ज्याप्रमाणे आपण वागतो तसं आपण इथं वागतो का, या प्रत्येक गोष्टीला आपलं समजतो का. केवळ तुमच्या या प्रशिक्षण संस्थेबद्दल मी बोलत नाही, आपले बाहेर सुद्धा प्रत्येक कण ना कण आपला आहे या देशातला. कुठलाही रस्ता असो दे, कुठलाही विमानतळ असो, कुठलं रेल्वे स्टेशन असो, बस स्थानक असो, हे स्वच्छ राहिलं पाहिजे. त्याची यंत्रणा कशी चालते आपण समजून घेतलं पाहिजे, आपल्या हक्काची जाणीव करून घेतली पाहिजे. त्याचप्रमाणे आपलं कर्तव्य काय आहे याची सुद्धा जाणीव करून घेतली पाहिजे. आता तुमचा बसचा प्रवास थोडा कमी झाला हल्ली, पण पूर्वी ज्यावेळेला आम्ही कॉलेजला जात होतो त्यावेळेला बसनंच जावं लागायचं. तर बसमध्ये काही काही लोक त्या बसच्या बाकाच्या पाठीमागं आपलं नाव टाकायचे.
किंवा त्या बसमधला स्पंज फाडून घरी न्यायचे, अशा गोष्टी करायचं. किंवा मोर्चे दंगली ज्यावेळेला घडतात त्यावेळेला आपल्याच देशाची मालमत्ता म्हणजे ती आपलीच आहे. उदाहरणार्थ ST बस सेवा ही बस आपली आहे, त्याच्यावर दगड जर मारला तर आपण आपल्या घराच्या खिडकीची काच फोडल्यासारखं आहे. याची जाणीव प्रत्येकाला नसते आणि त्यामुळं प्रत्येक गोष्टींची खरी ओळख नसल्यामुळं माणसाशी सैरभैर वागत असतात. आता तुम्ही एका वयाच्या विशिष्ट वळणावर आहे, यानंतर तुम्ही कदाचित व्यवसायात पडाल, नोकरीत पडाल, पण तुमचं पुढचं जे आयुष्य आहे ते व्यवस्थित एक सामान्य नागरिक, एक आदर्श नागरिक म्हणून व्हावं म्हणून हे सगळे शिक्षक प्रयत्न करत असतात. तुम्ही प्रशिक्षणार्थी जरी असला तरी या प्रशिक्षणाचं <clears throat> ज्यावेळेला प्रशिक्षण तुमचं पूर्ण होईल आणि तुम्ही लौकिक जगात प्रवेश कराल त्यावेळेला तुमची खरी जबाबदारी तुम्हाला कळणार. तुमचे आई वडील तुम्हाला कशासाठी या संस्थेत पाठवतात, याच्या पाठीमागचा काय उद्देश आहे? केवळ तुम्हाला व्यवसाय किंवा नोकरीसाठी तयार करणं असा उद्देश नाही, एक आदर्श नागरिक सुद्धा तयार झाला पाहिजे. हे खरं या संविधानाचं वैशिष्ट्य आहे किंवा उद्देश आहे. संविधानामध्ये 22 प्रकरण आहेत. त्यामध्ये पहिलं प्रकरण संघराज्य व त्याचे राज्यक्षेत्रपासून ते अगदी 22वां प्रकरण संक्षिप्त नाव प्रारंभ प्राधिकृत हिंदी पाठ व निरसने, म्हणजे या संविधानामध्ये दिलेली जी 22 प्रकरणं आहेत ती जर तुम्ही व्यवस्थित बारकाईने वाचली तर तुमच्या असं लक्षात येईल की अगदी न्यायपालिकेपासून आपल्या नगरपालिकेपर्यंत, अगदी आपल्या ग्रामपंचायतपर्यंत कसा कारभार चालला पाहिजे ते यामध्ये दिलंय. आणि कायदे कुणी करावेत, कायदे मंडळानं कायदे करावे आणि सगळ्या देशातल्या प्रत्येक नागरिकावर ते बंधनकारक आहे, ते पाळले पाहिजेत. समजा तुम्ही एखादा गुन्हा केला आणि तुम्हाला कोर्टासमोर जायची वेळ आली तर त्यावेळेला कोर्टात तुम्हाला असं म्हणता येणार नाही की मी कायदा वाचला नाही त्यामुळे मला यावेळी माफ करा, पुढच्या वेळी मी असं करणार नाही, असं तुम्हाला कोर्टासमोर म्हणता येणार नाही. कोर्ट तुम्हाला सगळे कायदे माहीत आहेत असं समजून तुम्हाला शिक्षा देतं. तर याची जाणीव प्रत्येकाने ठेवली पाहिजे. कमीत कमी आपलं आचरण वर्तन हे तरी व्यवस्थित असलं पाहिजे. आपण विद्यार्थी आहे, सध्या तर आपण विद्यार्थी आहे तर विद्यार्थ्यासारखं राहिलं पाहिजे. विद्यार्थ्याचं वैशिष्ट्य काय असतं?